आज आपण पाहणार आहोत मराठी महिन्यांची नावे. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा या दिवसापासून नवीन वर्षाची सुरुवात होते. चला तर मग पाहूयात मराठी महिन्यांची नावे. प्रथम महिना आहे चैत्र. या महिन्यामध्ये चैत्र शुद्ध प्रतिपदा, गुढीपाडवा, रामनवमी व हनुमान जयंती येते. दुसरा महिना आहे वैशाख. या महिन्यामध्ये शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया व बुद्ध पौर्णिमा येते. तिसरा महिना आहे ज्येष्ठ. या महिन्यामध्ये वट पौर्णिमा येते. वट पौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रिया वडाची पूजा करतात. चौथा महिना आहे आषाढ. या महिन्यामध्ये बेंदूर हा सण येतो व शुद्ध एकादशीला आषाढी एकादशी येते. पाचवा महिना आहे श्रावण. या महिन्यामध्ये नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन व कृष्ण जन्माष्टमी हे सण येतात. सहावा महिना आहे भाद्रपद. या महिन्यामध्ये गणेश चतुर्थी, गौरीपूजन व अनंत चतुर्दशी हे सण येतात. सातवा महिना आहे अश्विन. या महिन्यामध्ये शुद्ध प्रतिपदेपासून 9 दिवस नवरात्र उत्सव असतो. शुद्ध दशमीला दसरा येतो आणि पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा येते आणि शेवटच्या दिवसात दिवाळी हा सण येतो. आठवा महिना आहे कार्तिक. या महिन्यात शुद्ध प्रतिपदेला बलिप्रतिपदा, दिवाळी पाडवा आणि दुसऱ्या दिवशी भाऊबीज येते. याच महिन्यात कार्तिक एकादशी, तुळशी विवाह आणि त्रिपुरारी पौर्णिमा येते. नववा महिना आहे मार्गशीर्ष. या महिन्यामध्ये शुद्ध प्रतिपदेला देव दिवाळी व पौर्णिमेला दत्त जयंती येते. दहावा महिना आहे पौष. या महिन्यामध्ये मकर संक्रांतीचा सण येतो. 11वा महिना आहे माघ. या महिन्यामध्ये शुद्ध चतुर्थीला गणेश जयंती व चतुर्दशीला महाशिवरात्र येते. 12वा महिना आहे फाल्गुन. या महिन्यामध्ये पौर्णिमेला होळीचा सण येतो आणि पंचमीला रंगपंचमी येते. तर ही होती मराठी महिन्यांची नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.